नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राघव आणि सिंधू दोघे पोलीस स्टेशनमध्ये बसलेले असतात. तेव्हा सिंधू ही बोलते की हे बघा, आपल्याला जर शकुंतला विरुद्ध एखादा प्लान करायचा असेल तर आपण करू शकतो, त्यामुळे शकुंतला ती त्या जाळ्यामध्ये अडकू शकते असेही सिंधू राघवला बोलते. तर राघव बोलतो की सिंधू, कुठला प्लान आहे तू सांग ना मला, तुझा विश्वास नाही का माझ्यावर? तर राघवला सिंधू बोलते की सर, माझा विश्वास माझ्या स्वतःपेक्षा तुमच्यावर जास्त आहे, परंतु मी जर तो प्लान तुम्हाला सांगितला तर मला इथून बाहेर पडायला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे मी तो प्लान तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही असे सिंधू ही राघवला बोलते. त्यानंतर सिंधू ही या राघवला बोलते की मी तुम्हाला माझा प्लान नंतर सांगते, परंतु मला आत्ता इथून बाहेर निघू द्या. तेवढ्यामध्ये सिंधू ही उठून जाऊ लागते तर समोर लगेच शकुंतलाजी येऊन उभी राहते. शकुंतला लगेच बोलते की काय हो डॉक्टरीन बाई, कुठे चालल्यात तुम्ही? त्यानंतर इकडे ही शकुंतला सिंधूला बोलते की आता तुम्हाला इथून कुठेही बाहेर पडता येणार नाहीये, मी तशी तिकडून ऑर्डर घेऊन आले आहे, तुम्हाला इथंच थांबावं लागेल असे पण ही शकुंतला या सिंधूला बोलते. त्यावर राघव बोलतो की अहो तुम अहो तुम्हाला कळतं का हे पोलीस स्टेशन आहे, तुम्ही काय बोलताय? त्यावर ही शकुंतला लगेच बोलते की गळ्यामध्ये आहे खानदानी साज, या शकुंतलेचा नाही कमी माज असे पण ही शकुंतला लगेच या राघवसमोर लगेच डायलॉग मारते. त्यानंतर ही शकुंतला बोलते की चोवीस तास होऊन गेले आहेत तरी आमचा मुलगा आम्हाला परत मिळालेला नाही आहे, त्यामुळे राघव तुम्ही आमची कंप्लेंट नोंदवू शकता असे पण ही शकुंतला या राघवला बोलते. तर राघव बोलतो की मला प्लीज माझं काम करू द्या, मला डिस्टर्ब करू नका. त्यानंतर शकुंतला बोलते की तुमचे आता मोठे साहेब येतील आणि ते तुम्हाला काय करायचं आणि काय नाही तेच सांगतील. तेवढ्यामध्ये डी आय जी सर येऊन उभे राहतात. डी आय जी सरांना बघून राघव लगेच उठून उभा राहतो. त्यानंतर डी आय जी सर बोलतात की मला शकुंतलाकडून सर्व काही डिटेल्स मिळाले आहेत आणि मी सर्व काही व्यवस्थित समजावून सुद्धा घेतलेले आहे असे डी आय जी सर राघवला सांगतात. तोपर्यंत सिंधू ही निर्दोष असल्याचं सिद्ध होत नाही तोपर्यंत सिंधूला तुला पोलीस कस्टडीमध्ये ठेवावेच लागेल असा आदेश हे डी आय जी साहेब या राघवला देतात. त्यानंतर हे डी आय जी सर पुन्हा या राघवला सांगतात की तुला या सिंधूला लॉकअपमध्ये ठेवावंच लागेल राघव, काही झाले तरी. आता डी आय जी सरांकडे राघव हा बघतो तर डी आय जी सर तिथून निघून जातात. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघतो. त्यानंतर आता राघव आपल्या हातामध्ये त्या बेड्या घेतो आणि या सिंधूला बोलतो की हे बघ सिंधू, आयुष हा किडनॅप आहे आणि त्यामुळे मी तुला अरेस्ट करत आहे असे सुद्धा राघव या सिंधूला बोलतो. त्यानंतर राघव हा सिंधूच्या हातामध्ये बेड्या ठोकतो. तर आता राघव काही सिंधूकडे बघत नाही. तर सिंधू बोलते की राघव तुम्ही माझ्याकडे बघा, तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण केलं, त्यामुळे तुम्हाला वाईट वाटायची काही गरज नाही आहे असे पण ही सिंधू राघवला बोलते. त्यानंतर शकुंतला बोलते की बघा, तुमच्या वाटेला जे असे जातात ना त्यांची अवस्था अशी होते, अजून पुढे काय काय होतं ते बघत राहा असे पण ही शकुंतला या सिंधूला बोलते. असं बघायला मिळतं की अन्वी व आयुष दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेव्हा ही अन्वी या आयुषला बोलते की आयुष, आता काही जरी झाले तरी आपल्याला इथून बाहेर पडायला हवं. त्यावर आयुष बोलतो की हो ना, आता बघ इथे कोणी नाही, आपण दोघेच आहोत.
मी बघतो बरं दरवाजा उघडतो का, असे म्हणत हा आयुष उठून लगेच दरवाजाजवळ जातो आणि तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागतो. तर अन्वी ही आयुषकडे बघत असते. त्यानंतर ही अन्वी आयुषला आवाज देते आणि बोलते की अरे आयुष, ते दरवाजा उघडणार नाही कारण ते लॉक केलेलं आहे, तू जाऊ दे, रिलॅक्स राहा, असे पण ही अन्वी या आयुषला बोलते आणि त्याला पुन्हा खुर्चीवर बसण्यासाठी घेऊन येते. त्यानंतर ही अन्वी आयुषला बोलते की जाऊ दे, तू आईसाहेबांचा एवढा रागराग करू नको, त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा आयुष हा बोलतो की मग त्यांनी असं करायचं का? त्यानंतर इकडे हा आयुष अन्वीला बोलतो की अन्वी तुला भूक लागली ना, तर जवळ जे जेवणाचं ताट असतं ते हा आयुष आपल्या हातामध्ये घेतो आणि ह्या अन्वीला जेवण भरू लागतो. तेव्हा दोघेही खूप खुश असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता राघवने या सिंधूला लॉकअपमध्ये टाकलेलं असतं. तेव्हा राघव हा बाहेर उभा असतो. त्यावर राघव हा सिंधूला बोलतो की सिंधू मला माफ कर, मला माहीत आहे या आयुषच्या आणि अन्वीच्या गायब होण्यामागे तुझा काही हात नाही आहे, तरीसुद्धा तुझ्यावर ते आरोप लावण्यात गेले आहेत, असे पण हा राघव सिंधूला बोलतो. त्यानंतर हा राघव या सिंधूला बोलतो की पण मी काही करू शकत नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतं. तर ही सिंधू बोलते की प्लीज राघव, तुम्ही असा स्वतःला दोष देऊ नका. त्यानंतर इकडे ही सिंधू बोलते की त्यामुळेच मी तुम्हाला सांगते नाही, माझ्याकडे एक प्लान आहे. त्यानंतर राघव बोलतो की कुठला प्लान? तर सिंधू बोलते की हळूच माझ्याजवळ या, मग तुमच्या कानामध्ये सांगते. तर राघव आता सिंधूच्या जवळ जातो. तर राघवला तो प्लान सिंधू ही हळूहळू कानात सांगते. त्यानंतर राघव हा बोलतो की परंतु मला नाही आवडला तुझा हा प्लान. तर सिंधू बोलते की का हो, का नाही आवडला तुम्हाला माझा प्लान? सिंधू ही राघवला बोलते की प्लीज मला इथून बाहेर जाऊ द्या, कारण अन्वी ही प्रेग्नंट आहे, आपल्याला तिची आणि तिच्या बाळाची काळजी घ्यावीच लागेल, असे पण ही सिंधू राघवला बोलते. त्यावर राघव हा सिंधूकडे बघतो. त्यानंतर इकडे सिंधू राघवला बोलते की प्लीज तुम्ही माझी काळजी करू नका राघव सर. तेव्हा राघव हा बोलतो की असं काय बोलते सिंधू तू, अगं खुशाल बोलते की माझी काळजी करू नका, तू वाघाच्या गुहेत जाते आणि मला म्हणते की काळजी करू नका, असं कसं बोलणं सिंधू तुझं, असे राघव या सिंधूला बोलतो. त्यावर सिंधू बोलते की हे बघा राघव, मला प्लीज अन्वीपर्यंत जाऊ द्या, मला जर तसं काही वाटलं तर मी तुम्हाला लगेच कॉल करेल, परंतु मला तिथपर्यंत पोहोचू द्या, असे पण ही सिंधू राघवला बोलते. असं बघायला मिळतं की राघव हा सिंधूला स्वतःच्या हाताने जेवण भरवत असतो. त्यानंतर सिंधू ही राघवला विचारते की घरचे सर्व ठीक आहेत ना? तर राघव आता थोडासा विचार करू लागतो. तेव्हा सिंधू राघवकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे राजश्री आणि काकू दोघीजणी घरामध्ये बसलेले असतात. ह्या अन्वी व आईची वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये राजश्री काकूला बोलते की अहो दुपार होत आली आहे तरीसुद्धा अजूनही या अन्वी व आईचा पत्ता नाही आहे. राजश्री बोलते की राघवचा फोनसुद्धा लागत नाही आहे. तेवढ्यामध्ये काकू बोलते की अगं त्याच्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झालेली होती. त्यानंतर ही राजश्री बोलते की परंतु त्याला कळू नये की आपली आई घरी वाट बघत असेल, एखादा कॉल करावा. तेवढ्यामध्ये मधू तिथे येते. तर मधू लगेच काकूला बोलते की काकू अन्वीबद्दल काही इन्फॉर्मेशन मिळाली का? तर काकू नाही असे बोलते. त्यानंतर ही मधू बोलते की तुम्ही दोघे टेन्शन घेऊ नका, आपल्याला तिच्याबद्दल काही ना काही कळेल. तुम्ही दोघींनी रात्रीसुद्धा काही खाल्लेलं नाही आहे, प्लीज तुम्ही काहीतरी खाऊन घेताय का, असे पण ही मधू या काकू आणि राजश्रीला बोलते. तेवढ्यामध्ये राजश्री ही काकूला बोलते की वहिनी तुम्ही एक आमदार आहात, तुमच्या काही राजकीय धोरणामुळे जरी काही आपल्याला उत्तरे मिळत असतील तर बघा ना, काही मदत मिळत असेल तर बघा ना, असे पण ही राजश्री या काकूला बोलते. तर काकू लगेच बोलते की काय बोलतेस राजश्री तू हे? अगं राजश्री, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? आपली अन्वी ही कुणाच्या मुलाबरोबर पळून गेली कळतं का तुला? शकुंतलाच्या. अगं आपण जर कुणाची मदत घेतली आणि हे जर शकुंतलाला कळलं तर तुला माहीत आहे ना ती शकुंतला कशी आहे ती, असे पण ही काकू या राजश्रीला सांगते. त्यानंतर इकडे ही काकू बोलते की हे सर्व त्या सिंधूमुळे घडतंय आणि त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागते. त्यानंतर राजश्री बोलते की अहो वहिनी, तुम्ही दरवेळेसच का हो सिंधूला दोष देताय सर्व, काय केलं सिंधूने? त्यानंतर काकू बोलते की अगं तुला मुलगी नाही आहे, तुला जर मुलगी असती ना मग तुला कळालं असतं काय असतं ते. तेवढ्यामध्ये राजश्री बोलते की सिंधू माझी मुलगी जरी नसली ना तरी मला ती एक मुलगीप्रमाणेच आहे. मी तिला जन्म जरी दिलेला नसला ना तरी पण मी तिला मुलगीप्रमाणेच मानते, असे पण ही राजश्री मधूसमोर या काकूला सांगते. ते ऐकून मधूचा खूप जळफळाट होतो. तेवढ्यामध्ये काकू बोलते की रेश्मा कुठे आहे? तेव्हा राजश्री बोलते की आहे रूममध्ये, तिचं अजून आटोपलं नाही. तेवढ्यामध्ये मधू बोलते की काकू तुम्ही काल ऋषभवर रागावल्या ना, त्यामुळे थोडंसं रेश्माला हर्ट झालं असेल. तेव्हा ही काकू बोलते की जाऊ दे, येऊ दे तिला राग काय यायचा असेल तो. त्यानंतर काकू बोलते की विनायका अरे काय करू मी, हे आभाळ तर पूर्णपणे फाटलंय, कुठे कुठे थिगळं लावू रे मी, असे पण ही काकू ही विनायकाला बोलते. तेव्हा राजश्री व मधू दोघी या काकूकडे बघतात. इकडे असं बघायला मिळतं की शकुंतला ही अन्वी व आयुषवर लक्ष ठेवण्यासाठी ज्या माणसांना सांगितलेले असते त्या माणसांना कॉल करते आणि बोलते की आमचे आयुषराव जेवले का आणि ती मुलगी जेवली का, आमच्या आयुषरावांच्या केसांनाही धक्का लागता कामा नये, असे पण शकुंतला ही फोनवर त्या व्यक्तीला बोलते. आणि ज्यावेळेस शकुंतला ही फोनवर बोलत असते त्याच वेळेस आता ह्या शकुंतलाच्या घरात विभावरी आणि मधू दोघी येतात. आता शकुंतलाचे हे सर्व बोलणे मधूही ऐकते आणि बोलते की वा काय डाव खेळलात हो तुम्ही, तुम्ही अन्वी व आयुषला किडनॅप केलं ना. तेव्हा शकुंतला ही विभावरी आणि मधूकडे बघते. स्वतः अन्वी व आयुषला किडनॅप केलं आणि त्याचे आरोप सिंधूवर लावले आणि त्या सिंधूला जेलमध्ये टाकलं, चांगलंच जमतं हो तुम्हाला, असेही मधू या शकुंतलाला बोलते. त्यावर शकुंतला बोलते की तू आतमध्ये कशी आली, दुसऱ्याच्या घरामध्ये चोरून बोलणं ऐकायचं हेच माहीत आहे का वाटतं तुला. विभावरी बोलते की चल आता मधू आपण इथून जाऊयात. तर आता दोघी निघतात, परंतु शकुंतला बोलते की नाही नाही, तुम्ही औंटींच्या घरामध्ये आलात ना, तुमचा पाहुणचार केल्याशिवाय मी तुम्हाला जाऊन देणार नाही. त्यानंतर ही शकुंतला बोलते की तुझं नाव तर खूप भारी आहे ग मधुराणी, आणि तसेच तुझे दोन मुखवटे आहेत, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असे पण ही शकुंतला या मधुला बोलते. हे बघा आम्ही उडत्या पक्ष्यांचे पंख मोजू शकतो, ओळखू शकतो, असे पण ही शकुंतला या मधुला बोलते. मला माहीत आहे तुम्ही इथे कशासाठी आल्या, एक काम करा मी तुम्हाला साथ देते, तुम्ही मला साथ द्या, असेही शकुंतला या मधुला बोलते.
तेव्हा मधू मात्र या शकुंतलाकडे बघते. आपण दोघी मिळून त्या डॉक्टरीन बाईला रत्न पारख्यांच्या घरामधून बाहेर काढू, आहे का तुला मंजूर सांग बरं, असे पण शकुंतला या मधूला विचारते. त्यानंतर ही मधू लगेच या आपल्या आईला बोलते की चल मम्मा इथून. आता ही शकुंतला लगेच या विभावरीचे केस धरते आणि तेव्हा ही विभावरी खाली पडणार, तर आता ही मधू लगेच व्हील चेअरवर उठते आणि ह्या आपल्या आईला सावरते आणि बोलते की मम्मा तू ठीक आहे ना. त्यानंतर ही शकुंतला दोघींकडे बघत असते. आता मधू व विभावरी ह्या सुद्धा या शकुंतलाकडे बघतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.